राम राम शेतकरी मित्रांनो, आपण बघत आहात शेती एक जीवन हे आपलं लाडकं यूट्यूब चॅनल. जर आपण अजूनही चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला प्रथम सबस्क्राईब करून घ्या व दररोजच्या कांदा बाजार भावाचे अपडेट लाईव्ह मिळवा. पिंपळगाव बसवंत तीनशे ते पंचवीसशे एक सरासरी अकराशे पन्नास रुपये. पिंपळगाव बसवंत सायखेडा पाचशे पन्नास ते तेराशे सतरा सरासरी नऊशे रुपये. नांदगाव शंभर ते पंधराशे सरासरी सहाशे पन्नास रुपये. दिंडोरी वणी सातशे अकरा ते चौदाशे चाळीस सरासरी एक हजार पंच्याहत्तर रुपये. गंगापूर शंभर ते पंधराशे पाच सरासरी सातशे एकोणनव्वद रुपये. वैजापूर दोनशे ते तेराशे पासष्ट सरासरी अकराशे पन्नास रुपये. अजूनही आपण जर शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला प्रथम सबस्क्राईब करा. चॅनलची लिंक आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. देवळा दीडशे ते चौदाशे सरासरी नऊशे पन्नास रुपये. उमराणे पाचशे ते चौदाशे एक सरासरी अकराशे. नामपूर दोनशे ते चौदाशे सत्तर सरासरी बाराशे रुपये. शेतकरी मित्रांनो, असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.